नव्वदाव्या साहित्य संमेलनाला थोड्याच वेळात सुरुवात होईल. ढोल ताशाच्या गजरामध्ये ग्रंथदिंडीला सुरुवात झाली होती. डोंबिवलीत ठिकठिकाणी रस्त्यावर रांगोळ्या काढण्यात आलेल्या होत्या. या ग्रंथदिंडीसाठी डोंबिवली ते अंबरनाथपर्यंतच्या लाखो विद्यार्थ्यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं. दरम्यान raj thackrey यांनी या संमेलनाला दांडी मारली आहे. आज इथल्या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार होतं, पण raj thackrey या कार्यक्रमाला आलेच नाहीत. या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहे राहुल झोरी. राहुल, काय माहिती सांगशील? राहुल राहुल raj thackrey यांनी दांडी मारलेली आहे. raj thackrey यांनी संमेलनाला दांडी मारलेली आहे. आज इथल्या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार होतं, पण raj thackrey हे कार्यक्रमाला आलेलेच नाही आहेत. या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आपला प्रतिनिधी राहुल झोरी आहे. राहुल, raj ठाकरेंनी संमेलनाला दांडी मारलेली आहे, नेमकं काय कारण आहे, काय कळालंय?
श्रद्धा, खरं तर आज सकाळपासूनच नव्वदाव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा जो कार्यक्रम आहे अतिशय दिमाखात या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमाच्या ग्रंथदिंडीचं जे आगमन आहे, याचबरोबर जे ग्रंथाचं प्रकाशन जे होतं ते raj thackrey यांच्या हस्ते होणार होतं. मात्र raj thackrey यांनी या कार्यक्रमापासून दूर राहणंच पसंत केलेलं आहे. एकंदरीत बघितलं तर मागच्या काही दिवसांपासून ज्या काही राजकीय घडामोडी सुरू आहेत त्यानंतर या कार्यक्रमांपासून फारकत घेणं, या कार्यक्रमाला दांडी मारणं कशा पद्धतीनं, काय नेमकी याच्या मागचं राजकीय समीकरण आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे.
हम्म
कारण raj thackrey या ठिकाणी ज्यावेळी येणार होते त्यांना काही गटाकडून, काही ठराविक गटांकडून विरोध देखील होणार होता अशी एक माहिती कळते. मात्र त्या अगोदरच raj thackrey या कार्यक्रमाला आलेच नाहीत, त्यामुळं कुठलाही गोंधळ न होता हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला खरा.
हम्म
मात्र कार्यक्रम पत्रिकेत काम असता कार्यक्रम पत्रिकेत नाव असताना देखील आणि मराठीच्या मुद्द्यावर जे अनेकदा राजकारण करतात, अनेकदा मराठीच्या मुद्द्यावर मतं मागतात, त्यांनी मात्र मराठीच्या या अखिल भारतीय साहित्य संमेलनाला पूर्णपणे दांडी मारलेली आहे.
हम्म
त्यामुळं काय नेमकी या समोरची कारणं पुढे येत आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे.
हम्म.